तेविसाव्या गटात गट पास. सुंदर असं आयोजन नियोजन मैदानाचं कोणत्याही सुटला तेवीस सुटला आणि तेवीस मध्ये या ठिकाणी एक गाडी बाद झाली. चौघ जण पळतात, चौघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. आड्याल्याकडेला इकडे फुरसुंगीकर पळतात आणि फुरसुंगीकरांचं निर्वाद वर्चस्व. एकवीस मधले बैलगाडी मालक आपण स्टेजचे संपर्क साधा. आणि ती ज्यूसची गाडी गोळा लावलेली गाडी बाजूला काढणार का हो? पलीकडे गोळा गाडी लावलेली एक बाजूला काढणार का गाडी आपण तिथली? आताचा निकाल भाऊ, गडा क्रमांक तेवीसचा निकाल, निकाल आणि निकाल तेवीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून पाहिली गाडी मणेश्वर पासून आयसाय प्रसन्न काव्या विशाल शेठ माळी, गजा ग्रुप खेराणे, सोम्या बंटी सेठ भोपी, बनशा दबंग ग्रुप या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
आप्पा चोवीस सुटतोय का? आप्पा चोवीस सुटतोय का? कितवा सोडताय? बावीस.
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पाहिली शहाजीबाव लांडगे लवळे भये.